Navi Mumbai तून राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केलेल्या अनेक माजी नगरसेवकांनी पुन्हा एकदा भाजपमध्ये म्हणजे स्वगृही पक्षप्रवेश केलाय. यामध्ये वाशी विभागातून अनेक वेळा नगरसेवक राहिलेले संपत शेवाळे यांचे नाव सध्या चर्चेचा विषय ठरले आहे. ते म्हणजेच संपत शेवाळे यांच्या भाजप प्रवेशावर भाजपचे उपाध्यक्ष अनिल कौशिक यांनी विधानसभा निवडणुकीत पक्षासाठी काम करण्याची गरज कधी आहे असा सवाल केला. त्यावेळी हे लोक राष्ट्रवादी Congress मध्ये दाखल झाले होते आणि आता पुन्हा एकदा भाजपमध्ये जाऊन नगरसेवक झाले आहेत. अशा लोकांवर पक्ष कधीच विश्वास ठेवणार नाही. पक्षाचा निर्णय आम्हाला मान्य आहे, असं वक्तव्य अनिल कौशिक यांनी केलेलं आहे. आपण पाहूयात ते नेमकं काय म्हणाले.
पहिला तो विषय असा आहे की हा निर्णय पार्टीचा निर्णय आहे. दुसरा विषय आहे, कालपर्यंत या व्यक्ती ज्यावेळी भाजपमध्ये आलो माझ्या टिप्पणी केली होती की Congress चे काय लोकांनी ज्यावेळी मी भाजप प्रवेश केला, नारळ फोडला, लिंबू मिरची बांधली, फटाकडी फोडली. आज ते लोक कुठे आहे? ते Congress मध्ये आहे का? नाही. त्याच्याबरोबर राहून हा का म्हणत होता की आम्ही सीट काढून दाखवा. मी निष्ठेने काम केलं, आम्ही सीट जिंकले. आज त्यांना परत यावं लागला. असे ज्या लोकांनी पक्षाची गद्दारी केली, सब स्वार्थापोटी, पैशालालच्या पोटी, सत्तेपोटी हे लोकांनी पक्ष सोडला होता. किंतु भाजप एक ताकदवर आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, बावनजी चंद्रशेखरजी बावनकुळे, रवींद्रजी चव्हाण साहेब, इंद्रजी डावखरे, मंदाताई म्हात्रे याच्यासारखे सक्षम नेतृत्वाखाली दोघे सीट आली. हा ह्या पक्षाचा नेत्याचा मोठापणा आहे की अशा लोकांनी घेतला, कारण पक्ष शहराचा विकासचा विचार करतो, लोकांच्या हिताचा विचार करतो आणि पक्ष वाढण्याकरिता पक्षाचा जो निर्णय घेतला तो श्रेष्ठ निर्णय आहे, त्यासोबत आम्ही आहे. हे बघा, हे निर्णय सर्वश्रेष्ठ निर्णय आहे. मी निष्ठावंत आहे, पक्षाचे निष्ठावंत आहे, अहोरात्र पक्षाचं काम केलं, पक्ष निर्णय घेतील. आणि ह्या लोकांना ज्यांनी पक्षाची गद्दारी केली लोकांना माहिती आहे की याची इमेज काय आहे. लोक बघतील, पक्षश्रेष्ठी बघतील. पक्षात घेणे विषय वेगळा आहे आणि तिकीट देणे विषय वेगळा आहे. हा भारतीय जनता पार्टी आहे. निष्ठेचा विचार करतात ते, माणसाचा कॅरेक्टर बघतात. लोकांमध्ये जे छाप आहे, छवी आहे, ते बघून निर्णय घेतात. आपल्याला माहिती आहे, मागे आपण आमदारकी पाहिला असेल, मंदाताईला न्याय दिला ना, आणि दिला नाही, मंदाताईच्या पाठीशी पक्ष भक्कमपणे उभा होता. आम्हाला सूचना केली होती, ही सीट कसं तरी काढा तुम्ही, आणि या लोकांनी गद्दारी केली होती, तरी पक्षाने मोठापण केला, घेतला. आता लोक निर्णय घेतील कसे करायचे. आणि राहिला तुम्ही विचारला मला पक्षाचा तिकिटाचा, तो ते पक्षांना माहिती आहे निष्ठावंत कोण आहे आणि हे स्वार्थपोटी आलेले आहे, तो पक्ष निर्णय घेतील ना. तर वेळ येऊ त्यांना. आता कसला विषय आहे, पॅनल सिस्टम आहे का नाही आहे, अजून काही, अजून पालिका निवडणूकच कुठे आहे. निवडणूक आली हे निर्णय सगळं श्रेष्ठ घेणार. पण मी भाजपचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. जो पक्ष श्रेष्ठ निर्णय घेणार मी त्याच्यासोबत आहे.